सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 15 ऑगस्ट 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9156865791. जावळीचे गट शिक्षणाधिकारी संजय धुमाळ यांच्यासोबत सायबर फ्रॉड. जावळीचे गट शिक्षणाधिकारी संजय धुमाळ यांच्या मोबाईलवर आलेल्या अनोळखी लिंकवर त्यांनी क्लिक करून OTP टाकल्याने टप्प्याटप्प्याने त्यांच्या खात्यातून 8 लाख रुपये वजा झाले आहेत. या प्रकरणी त्यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. आई रागवल्यामुळे काशीळ तालुका सातारा येथून निघून गेलेली आठवीतील मुलगी 48 तासात आदमापूर जिल्हा कोल्हापूर येथे सापडली. अभ्यासाच्या कारणावरून आई रागवल्यामुळे आठवीतील मुलगी अचानक निघून गेली. आई वडिलांसह कुटुंबियांनी तिला सगळीकडे शोधले, मात्र ती सापडेना. पोटचा गोळा सापडेना म्हटल्यावर आई वडील काळजीत पडले. मात्र निघून गेलेली मुलगी पोलिसांच्या तत्परतेमुळे सुमारे 48 तासानंतर सापडली. बोरगाव पोलिसांनी कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड पोलिसांच्या संयुक्त प्रयत्नाने मुलीला आदमापूर तालुका कोल्हापूर येथे शोधण्यात यश आले. त्यानंतर तिला घरी परत आणण्यात आले आहे. या प्रकरणामुळे लहान मुलांच्या बद्दल पालकांसाठी काळजीचा प्रश्न निर्माण झाला आहे. सातारा जिल्ह्यातील 1157 शिक्षकांच्या बदल्या. सातारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या संवर्ग 4 मधील प्राथमिक शिक्षकांच्या 1157 जणांच्या बदल्या झाल्या आहेत. प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांची ऑनलाईन प्रक्रिया सध्या सुरू आहे. संवर्ग 4 साठी 1275 प्राथमिक शिक्षक बदलीस पात्र होते. त्यापैकी 1157 शिक्षकांच्या बदल्या झाल्या तर 118 शिक्षकांच्या बदल्या झाल्या नाहीत. ज्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या नाही त्यांना पसंती क्रमानुसार अपेक्षित जागा मिळाली नाही, त्यामुळे त्यांच्या बदल्या झालेल्या नाही. दोन चोरट्यांनी कातवडी बुद्रुक तालुका सातारा येथून सोन्याच्या ऐवजासह रोख रक्कम लांबवली. दोन चोरट्यांनी कातवडी बुद्रुक तालुका सातारा येथून सोन्याच्या ऐवजासह रोख रक्कम लांबवली आहे. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पवई नाक्यावरील बांधकाम विभाग कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावर रस्त्यावर गटरावर भला मोठा खड्डा. पवई नाक्यावरील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हाकेच्या अंतरावर मुनार चौकातून सायन्स कॉलेजकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर झाकण फुटल्याने भला मोठा खड्डा पडला आहे. यामुळे अपघाताची भीती असून बांधकाम विभागाने याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. रात्रीच्या अंधारात हा खड्डा दिसून येत नाही, त्यामुळे पादचारी व दुचाकीस्वार खड्ड्यात पडून अपघात होण्याची भीती आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सातारच्या 13 वर्षाच्या धैर्य विनोद कुलकर्णीकडून माउंट एल्ब्रुस शिखर पार. Everest base camp, Kilimanjaro, Mount Elbrus ही शिखरे म्हणजे गिर्यारोहकांसाठी आव्हानच. ही तिन्ही आव्हाने अवघ्या 13 वर्षीय मुलगी पार करते तेव्हा ते आश्चर्यच वाटते. अशी आश्चर्यकारक कामगिरी सध्या साताऱ्यातील धैर्या विनोद कुलकर्णी हिने केली आहे. -14 सेल्सिअस तापमानात तब्बल 5642 मीटर उंचीचे शिखर सर करण्याची किमया करत धैर्याने सातारच्या शिरोपात मानाचा तुरा रोवला आहे. कराडमधील घरफोडीत 2 लाखांचा ऐवज लंपास. कराड शहरातील रुक्मिणी गार्डनमधील घराच्या दरवाजाचा कडीकोंडा तोडून चोरट्यांनी सुमारे 2 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. ही घटना मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी रात्री घडली. याबाबत योगेश वसंतराव महाडिक यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
सैदापूर तालुका कराड येथे बारशाच्या कार्यक्रमातून 2 लाखांचे दागिने लंपास. सैदापूर तालुका कराड येथील जनार्दन लॉन्समध्ये सुरू असलेल्या बारशाच्या कार्यक्रमातून सुमारे 2 लाख रुपयाचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहेत. याबाबत प्रियंका रणजित शिंदे, वय 25, राहणार सी टाईप कॉलनी, सह्याद्री साखर कारखाना, यशवंतनगर, कराड यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लोणंद येथे मोबाईल टॉवरच्या बॅटऱ्यांची चोरी. लोणंद येथे रिलायन्स कंपनीच्या मोबाईल टॉवरच्या बॅटऱ्यांची चोरी अज्ञाताने केली आहे. त्याच्या विरोधात लोणंद शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.